डायबिटीसची लोकांना दहशत असते, कारण तो शिक्का एकदा बसला की बसला असं त्यांना वाटतं. तसं काही नसतं हो. तो शिक्का आता बसला तरी पुसता येतो. कोट्यावधी लोक डायबिटीसबरोबर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असतात, पण लग्न व्हायच्या आधी ते मोडता येतं. आणि या शिक्का जबरी बसला असेल ना, शुगर चारशे वगैरे, तरीही त्याच्याशी हसत हसत कसं झुंजायचं याच्या युक्त्या सांगतो. तुमच्या शरीरात बरीच बांधकामं चालू असतात, त्याच्यासाठी विटा लागतात. विटा म्हणजे तुम्ही खाल्लेलं अन्न, साखर. त्या विटांचा बंदोबस्त करायला एक कारखाना असतो, पँक्रियास. तिथे काम करणाऱ्या मजुरांना इन्सुलिन म्हणतात. टाईप वन डायबिटीसमध्ये मजूर मरूनच जातात, त्याच्यामुळे बाहेरून मजूर मागवणं, इन्सुलिन घेणं हा एकमेव पर्याय असतो. टाईप टूमध्ये ते मजूर जिवंत असतात पण आळशी होतात, कामच करत नाहीत. त्याच्यामुळे ते विटा साचतात शरीरामध्ये, मग शेवटी शरीरातल्या गटारात पडतात, युरिनमध्ये. वाहून जायच्या आधी ते पाणी शोषून घेतात. त्याच्यामुळे खूप वेळा लघवीला जाणं, तहान लागणं, भूक लागणं, अचानक वजन कमी होणं ही अनकंट्रोल डायबिटीसची लक्षणं असतात. मग डायबिटीसबरोबर भांडायचं कसं? विटा कमी खाल्ल्या तर मग आयुष्याचाच वीट येईल ना, काहीतरी गोडी पाहिजे ना आयुष्याला. तुम्ही व्यायाम केलात तर शरीरातली बांधकामं मजूर नसले तरी विटा उचलायला लागतात आणि व्यायामामुळे मन प्रसन्न होतं. प्रसन्नतेचं कसं असतं, तुम्ही समजा डायबिटीसपासून स्वतःला वाचवायला उपासमार करून स्ट्रेस करून घेतला तर त्या स्ट्रेसमुळे शरीरातलं कॉर्टिसॉल वाढतं, कॉर्टिसॉलमुळे शुगर वाढते. स्ट्रेसपासून भांडायच्या दोन सोप्या युक्त्या सांगतो. एक म्हणजे स्ट्रेसचा स्ट्रेस घ्यायचा आणि दुसरं म्हणजे हितचिंतकांपासून दूर राहायचं. स्ट्रेसचा स्ट्रेस म्हणजे काय? मी स्ट्रेस घेतला तर त्या स्ट्रेसमुळे माझं कॉर्टिसॉल वाढून माझा डायबिटीसचा धोका वाढेल, याचा धसका घेऊन त्या स्ट्रेसचा स्ट्रेस घेऊन स्ट्रेसच घ्यायचा नाही. आणि हेल्थ ही खूप प्रायव्हेट गोष्ट असते हो. मित्रांना वगैरे सांगू नका, व्हॉट्सॲपवर टाकू नका. तुम्ही टाकलं शुगरचा प्रॉब्लेम आहे की लगेच दोन जण उगवतील, आमचे काका परवाच वारले डायबिटीसने. अरे ठोंब्यानो, ते काका डायबिटीसने नाही वारले. असे नतद्रष्ट पुतणे आपल्याला आहेत, या उद्वेगाने काकांनी स्वतःला मारून घेतलं, पुतण्या मला वाचवा म्हणत. तुम्ही श्रीखंडपुरी खायला बसाल तर पहिल्या घासाला ते विचारतील, शेवटचं हिमोग्लोबिन एवनसी कधी चेक केलं होतं? अरे गप ना मुडद्या, तू तुझं गिळेल, माझं मला गळू दे. म्हणजे काय बेजबाबदारीपणा करायचा का? असं कुठला डॉक्टर म्हणेल? पण जबाबदारीचा अतिरेक नको. चार वर्षांनी तुम्हाला चांगला हिमोग्लोबिन एवनसीचा आकडा मिळणार आहे याच्या आशेच्या मस्तानीपायी आज तुमच्या आयुष्याची काशी करू नका. मस्त जगा, मजा करा. डायबिटीस ना हा गल्लीतल्या एखाद्या मस्तवाल बोक्यासारखा असतो. तुम्ही त्याच्यापुढे दुधाची बशी ठेवली ना तर तो मिशा फेंदारून तुमच्याकडून त्याची मान खाजवून घेईल. त्याच्यापेक्षा त्याला म्हणाला ना जरबे ना, ए बोकारड्या, पतंगाला बांधून त्याला आकाशात फेकू का रे मांजा, तर तो तुमच्यापुढे नाक घासायला लागेल. अशा स्टाईलमध्ये वागायचं.